मित्रांनो, नुकतेच दहावी आणि बारावीचा निकाल हा लागलेला आहे आणि आता पालक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये प्रवेश घेण्यासाठी धावपळ चालू आहे. आणि मित्रांनो, हा प्रवेश अचूक कसा घ्यावा आणि करिअरची दिशा कशी निवडावी यासाठी हा व्हिडिओ निश्चितच आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा होणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि उपयुक्त असे व्हिडिओ आपण या चॅनलवर घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, बारावी आणि दहावीच्या निकालानंतर आता विद्यार्थ्याची प्रवेशाची लगबग सुरू झाली आहे. विद्यार्थ्यांना कला म्हणजेच बी ए, वाणिज्य म्हणजे बी कॉम, विज्ञान बी एस सी शाखेशिवाय अभियांत्रिकीसह लॉ, डी एड, फार्मसी अशा विविध अभ्यासक्रमासाठी प्रवेशाची संधी आहे. प्रवेशावेळी पालकांनी विद्यार्थ्यावर अपेक्षाचे ओझे न लादता त्यांच्या आवडीनुसार क्षेत्र निवडण्याची संधी द्यावी, जेणेकरून भविष्यात तो त्या क्षेत्रात नावलौकिक मिळवू शकेल, असा विश्वास शिक्षणतज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत यू पी एस सी वर्षातून एन डी ए एक व एन डी ए दोन अशा दोन वेळा लेखी परीक्षा होतात. एअरफोर्स व नेव्हीसाठी जे उमेदवार राज्य शिक्षण मंडळाची किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची बारावी परीक्षा भौतिकशास्त्र व गणित या विषयासह उत्तीर्ण आहेत किंवा त्या परीक्षेस बसलेले आहेत, असे उमेदवार परीक्षेसाठी पात्र ठरतात. त्यासाठी साडे सोळा ते एकोणावीस वर्षापर्यंतचे उमेदवार अर्ज करू शकतात. याशिवाय बारावीनंतर विद्यार्थ्यांना अभियांत्रिकी, मेडिकल, कला, M P S C, U P S C व्यवस्थित तयारी अभ्यास केल्यास Geographical Survey of India surveyor म्हणून संधी मिळू शकते. Nursing, pathology, biotechnology, genetics, bioinformatics, D Ed, B S L, pharmacy, diploma in plastic mould technology, B S C, B S C agri, B A, B Com, B B A, B C A, B B M, foreign language अशा अभ्यासक्रमासाठी देखील प्रवेश घेता येईल. विद्यार्थ्यांनी प्रवेशापूर्वी घ्यावी संपूर्ण माहिती. मित्रांनो, आता या अभ्यासक्रमापैकी आपल्याला जो अभ्यासक्रम आपल्या कलेनुसार निवडायचा आहे त्याची आपण पूर्वतयारी किंवा संपूर्ण माहिती डिटेल्स आपण जाणून घेतली पाहिजे. बारावीनंतर विद्यार्थ्यांनी कॉलेजची वेबसाईट पाहावी व तेथील प्रवेश प्रक्रिया पाहावी. त्यासाठी भेट देऊन प्रवेश व अभ्यासक्रम याविषयीची माहिती घ्यावी. सध्या कौशल्याधारित अभ्यासक्रमाकडे कल जास्त असून स्वायत्त महाविद्यालयामध्ये त्या दृष्टीने भरपूर कोर्सेस आहेत. त्या त्या महाविद्यालयामधील विषय पाहून आवडीचे विषय विद्यार्थ्यांना निवडता येतात.
नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार कला शाखेचा विद्यार्थी विज्ञान व वाणिज्यचा विषय देखील घेऊ शकतो. त्याला आवडीच्या विषयाची माहिती त्यातून मिळू शकते. आता या ठिकाणी काही महत्त्वाचे संकेतस्थळ आहेत, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन याविषयीची कोर्सची माहिती तुम्ही घेऊ शकता. आता बघा, बारावीनंतर विद्यार्थ्यासाठी प्रवेशाची संधी कुठे कुठे संधी मिळू शकते आपण आता ते पाहूया. पहिला आहे B B A, B B M व बी सी ए. यासाठी कालावधी तीन वर्षाचा असतो आणि प्रवेशासाठी सी ई टी किंवा गुणवत्ता यादीनुसार थेट प्रवेश हा या ठिकाणी घेतला जातो. आणि या ठिकाणी संधी कुठे मिळते तर औद्योगिक व I T क्षेत्रात नोकरी, स्वयंरोजगार, नागरी सेवा इत्यादी ठिकाणी नोकरीची संधी मिळू शकते. त्यानंतर आहे foreign language, German, French, Russian, Spanish, Chinese, Japanese, Korean. कालावधी याचा आहे बेसिक सर्टिफिकेट किंवा इतर कोर्सेसवर आधारित तांत्रिक शिक्षण आहे. त्यानंतर इंजिनिअरिंग डिप्लोमा याचा कालावधी तीन वर्षाचा असतो आणि यासाठी पात्रता असते बारावी शास्त्र, थेट दुसऱ्या वर्गात प्रवेश मिळू शकतो. आता याच्यासाठी संधी कुठे आहे तर I T औद्योगिक क्षेत्रात संधी मिळू शकते. त्यानंतर उद्योग व्यवसाय किंवा रोजगार या ठिकाणी संधी मिळू शकते आणि उच्च शिक्षण बी ईच्या दुसऱ्या वर्षात प्रवेश घेता येतो. त्यानंतर बी ई कालावधी बी ईचा चार वर्ष आहे आणि पात्रता आणि प्रवेश बारावी विज्ञान लागते. त्यानंतर सी ई टी किंवा गुणवत्तेनुसार प्रवेश मिळू शकतो. आणि संधी कुठे मिळते तर स्वतःचा व्यवसाय, I T औद्योगिक क्षेत्र, संशोधन संस्था, नागरी व अभियांत्रिकी सेवा परीक्षा. उच्च शिक्षण M E, M Tech, M B A तसेच जी आर ई देऊन परदेशात एम एस. त्यानंतर आहे बी टेक, कालावधी चार वर्षाचा असतो. पात्रता आणि प्रवेश बारावी शास्त्र, I T I, J E E, A I E E E आणि संधी मिळते औद्योगिक क्षेत्र, सरकारी व खाजगी उद्योग, संशोधन संस्था, I T क्षेत्र, नागरी सेवा व अभियांत्रिकी सेवा परीक्षा आणि स्वयंरोजगार. उच्च शिक्षण घेऊ शकतो आपण M E, M Tech, M B A किंवा जी आर ई देऊन परदेशात एम एम. आणि नंतर आहे ऑटोमोबाईल अभियांत्रिकी पदवी, चार वर्षाचा कालावधी लागतो. पात्रता याच्यासाठी बारावी शास्त्र, सी ई टी किंवा गुणवत्तेनुसार आणि पुढील शिक्षण घेऊ शकतो आपण ऑटोमोबाईल अभियांत्रिकी पदव्युत्तर शिक्षण. टूल अँड डाय मेकिंग चार वर्षाचा कालावधी आहे आणि याच्यासाठी पात्रता दहावी किंवा बारावी आहे. संधी tool and die industry Bharat आणि मलेशिया शियामध्ये भरपूर संधी. Government tool room and training centre G T C G T T C, Nandur technology training foundation N T T F.
Diploma in plastic mould technology याचा कालावधी आहे तीन वर्षाचा आणि बारावी किमान सत्तर टक्के गुण याला हवेत. आणि याच्यासाठी संधी कुठे भेटू शकते तर प्लास्टिक अँड मोल्ड इंडस्ट्रीमध्ये संधी मिळू शकते, सिंगापूर, मलेशियामध्ये संधी मिळू शकते. त्यानंतर नववा कोर्स आहे बघा बी आर्च, याचा कालावधी पाच वर्षाचा असतो आणि प्रवेशासाठी बारावी शास्त्र, एन ए टी ए आणि जे ई लागते. संधी कुठे मिळू शकते? स्वतःचा व्यवसाय किंवा बांधकाम उद्योगामध्ये नोकरी आणि नागरी सेवा परीक्षा. उच्च शिक्षण एम आर्च एम टेक. त्यानंतर आहे दहा नंबरचा कोर्स बघा, M B B S, M A M S, B U M S, B H M S, B D S. कालावधी साडेपाच वर्षाचा असतो. पात्रता लागते बारावी शास्त्र आणि नीट. संधी स्वतःचा वैद स्वतःचा वैद्यकीय व्यवसाय, रुग्णालयात नोकरी. त्यानंतर B S C in nursing, कालावधी चार वर्षाचा आहे. बारावी शास्त्र व नीट उत्तीर्ण आणि रुग्णालयात नर्स म्हणून नोकरी भेटू शकते. त्यानंतर B V S C and A H, पाच वर्षाचा कालावधी, बारावी शास्त्र व नीट लागते. आणि याच्यासाठी संधी प्राणी जनावर रुग्णालयात नोकरी करू शकतो, प्राणी संग्रहालय, अभयारण्य नोकरी, स्वतःचा व्यवसायसुद्धा आपण करू शकतो. त्यानंतर तेरा नंबरचा कोर्स आहे डी फार्मसी, बी फार्मसी, चार वर्षाचा कालावधी, बारावी शास्त्र पात्रता सी ई टी किंवा गुणोत्तर. संधी औषध कंपनी किंवा औषध संशोधन संस्थेत नोकरी, स्वतःचा व्यवसाय, नागरी सेवा परीक्षा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण या ठिकाणी बारावीनंतर कुठले कोर्स घेऊ शकतो, निवडू शकतो हे सविस्तर पाहिलं. व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढे, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.